दोन हजार पंचवीस करोडपती होण्यासाठी उपाय. जुनी चप्पल टोटका. घरात ठेवलेली जुनी चप्पल तुम्हाला बनवणार आहे करोडपती. तुमचं झोपलेलं भाग्य एका चपलानं जागे होईल, आशीर्वाद मिळेल. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या सभोवताल प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश मिळेल. ग्रहातील सर्व समस्या दूर होतील. जीवनात अनेक बदल होतील. यासाठी अत्यंत आणि अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे, तो पण चप्पलबद्दल. ही एखाद्या व्यक्तीचे नशीब सुधारण्यासाठी देखील उपयुक्त ठरू शकते. चपलाशी संबंधित अनेक गोष्टी आहेत ज्याकडे आपण लक्ष देत नसल्यामुळे आर्थिक स्थिती बिघडते. तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. एखाद्या व्यक्तीची चप्पल पाहून आपण त्याचा अंदाज लावू शकतो की त्याची हैसियत किती आहे, म्हणजेच तो राजा आहे की लंक आहे, गरीब आहे का श्रीमंत आहे, एका चपलावर ठरवलं जातं. चपलाच्या काही गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर तुमची गरिबीची वेळ येऊ शकते. तर चला जाणून घेऊया आपण चपलाबद्दल खास गोष्टी. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की लोकांच्या घरात तुटलेली खूप जुनी आणि जीर्ण चप्पल पडून असतात. लोक विचार करतात की मी कधीतरी दुरुस्त करेन, पण तुटलेली चप्पल घरात अशांततेचे कारण बनते. म्हणूनच तुमची कोणतीही चप्पल तुटली असेल ती ताबडतोब घरातून बाहेर टाकून द्या. चपला कधीही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर साचू देऊ नका. माता लक्ष्मी मुख्य प्रवेशद्वारातून घरात प्रवेश करत असतात. घराचा दरवाजा स्वच्छ नसेल, त्याजवळ जर चपलांचा ढीग असेल तर देवी लक्ष्मी क्रोधित होतात, आपल्या घरात प्रवेश करत नाहीत, आर्थिक संकटे निर्माण होतात. चप्पल कधीही घराच्या ईशान्य कोपऱ्यात म्हणजेच ईशान्य दिशेला ठेवू नयेत. ईशान्य कोपरा हा देवाचे स्थान मानले जाते आणि या दिशेला देवाचा वास असतो. जर तुम्ही या दिशेला चप्पल ठेवली तर दुर्भाग्य तुमचे साथ सोडणार नाही आणि घरामध्ये दारिद्र्य येईल. अनेक वेळा चप्पल काढताना एक चप्पल दुसऱ्यावर आणि दुसरी चप्पल एकावर अशा प्रकारे चपला एकमेकावर असतात, त्या अशुभ मानले जाते. तुमची चप्पल उलटी असेल तरी किंवा दुसऱ्या चप्पलवर पडली असेल तरी त्या व्यक्तीवर आजारपणाची छाया पडू शकते. म्हणून जर तुम्ही जर चप्पल उलटी झाली असेल तर ती तात्काळ सरळ सरळ करून ठेवावी. चुकूनही चप्पल उलटी राहू देऊ नका. घरामध्ये चप्पल कधीही उमऱ्यावर ठेवू नये.
पुष्कळ लोक चप्पल सुकण्यासाठी दारात उभी करतात. असे केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि बरकत यापासून दूर दूर लांबच राहतो, अधोगती निर्माण होते. अशा प्रकारे चप्पल ठेवल्याने घराची पवित्रता खराब होते. देवी देवतांचा आशीर्वाद आपणास मिळत नाही. उंबरठा हा घराचा एक महत्त्वाचा प्रवेश बिंदू मानला जातो. तो स्वच्छ ठेवणे महत्त्वाचे असते. या ठिकाणी चप्पल शूज ठेवल्यास केवळ दृश्य सौंदर्यावर परिणाम होत नाही, तर घरामध्ये येणारा सकारात्मक ऊर्जेचा प्रभावही बाधित होतो, नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो, मानसिक संतुलन बिघडते, आर्थिक आरोग्य बिघडते, कुटुंबाच्या नातेसंबंधामध्ये परिणाम दिसून येतात. चप्पल घालून कधीही जेवण करू नये. यामुळे माता अन्नपूर्णा तुमच्यावर रागवते आणि दुर्दैव प्राप्त होते, साथ सोडून जाते. याशिवाय घराच्या स्वयंपाकघरात कधीही चप्पल शूज घालून प्रवेश करू नका, कारण असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. यामुळे तुमच्या ग्रहाची हानी होऊ शकते, संकटाचा डोंगर निर्माण होऊ शकते, अशुभ घटना घडू शकतात. यामुळे तुमचे ग्रहदोष बिघडू शकतात, तुमच्यावर मोठा संकटाचा डोंगर कोसळू शकतो. घराच्या दरवाजात चप्पल काढल्याने घरात बरकत येत नाही. कोणालाही भेट म्हणून शूज किंवा चप्पल देऊ नका. याशिवाय तुटलेले, जीर्ण झालेले जुनी चप्पल घालणे देखील अशुभ मानले जाते. ते दुर्भाग्याचे आमंत्रण असते. तुमची चप्पल शक्य तितके स्वच्छ ठेवा, नेहमी धुवा. घरात चप्पल इकडे तिकडे पडू देऊ नका. ज्या घरात विखुरलेले चप्पल असते त्या घरात शनिदेवाचा अशुभ प्रभाव जाणवतो. जर तुम्हाला शनिदेवाची कृपा मिळवायची असेल तर कोणत्याही शुभ कार्यासाठी जाताना किंवा घराबाहेर पडताना फाटलेली चप्पल चुकूनही घालून जाऊ नका, कारण फाटलेली चप्पल तुमच्या कामात अडथळा आणू शकते. असे मानले जाते की फाटलेली चप्पल वापरणे शनिदेवाला नापसंत आहे, त्यामुळे ते नाराज होतात. त्यामुळे शुभ प्रसंगी चांगले योग्य चप्पल घालणे हे कधीही चांगलेच. शक्य असल्यास नवीन किंवा चांगल्या स्थितीतील चप्पलच घाला, जेणेकरून तुम्हाला प्रवास यशस्वी होतो, शुभ होतो. त्याप्रमाणे चप्पल शूज चांगले नवीन घाला, व्यवस्थित घाला, तुटलेले फुटलेले घालू नका. चांगले कपडे याबरोबरच घाला.
फाटलेले घालू नका. शनिवारी शूज किंवा चप्पल दान करणे खूप शुभ मानले जाते. विशेष शनिवारी चामड्याची बूट किंवा चप्पल दान केल्याने शनिदेवाची कृपा तुमच्यावर राहते. यामुळे तुमचे नवग्रह सुधारतात. असे मानले जाते की शनिदेवाला दान केल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारते आणि जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. हे दान केल्याने माणसाची पापे नष्ट होतात, पुण्य प्राप्त होते. त्यामुळे व्यक्तीची मानसिक शांतता होते, कारण देव दान केल्याने समाधान आणि आध्यात्मिक आनंद देतात. जुने शूज किंवा चप्पल घरात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यामुळे तुमच्या घरातील एक ना कोणी ना कोणी आजारी पडते. देवाऱ्याच्या आसपास जरा सुद्धा चप्पल किंवा बूट ठेवू नका. यामुळे तुम्ही आजारी पडला म्हणूनच समजा. वास्तू दोष निर्माण होतो. यामुळे सर्व देवी देवता नाराज होतात. लोकांच्या कुंडलीतील शनिग्रह भारी आहे किंवा ज्यांचे ग्रह दशा शनीची साडेसाती चालू आहे त्यांनी मंगळवार, शनिवार किंवा ग्रहाच्या दिवशी अजिबात चप्पल खरेदी करू नये. यामुळे तुमच्या आयुष्यात एकामागून एक समस्या निर्माण होतात. दुसऱ्याची चप्पल कधीही घालू नका. तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांची चप्पल वापरू शकता, परंतु बाहेरच्या व्यक्तीची चप्पल चुकूनही घालू नका. असे केल्याने तुमच्या व्यक्ती त्या व्यक्तीचे दुर्भाग्य तुम्हाला लाभते. त्या आयु त्या व्यक्तीचे संघर्ष तुमच्यावर येतात, संकटे दुःख तुमच्यावर येतात. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्याला आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही एक सोपा सोपा उपाय करा. यासाठी काळे वस्त्र परिधान करून हनुमान मंदिरात जा. मंदिराबाहेर चप्पल काढून मारुतीरायांचे दर्शन घ्या आणि ते जोडे तिथेच ठेवून अनवाणी पायाने घरी या, कारण ते जोडे एखाद्या गरजू व्यक्तीला मिळतील. त्यामुळे शनिदेव आणि बजरंगबली प्रसन्न होऊन तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर करतील, साडेसाती दूर करतील, जीवनातील कष्ट दूर करतील. या उपायाने तुमच्या परिवारात शनिदेवाची कृपा राहील आणि सुख समृद्धी सदैव सदैव राहील. ज्या ठिकाणी अन्नधान्यांची कोठार आहे त्या घरात कधीही बूट चप्पल घालून जाऊ नका. घरातील धनधान्य किंवा अन्नपदार्थ ठेवल्यामुळे ते ठिकाण पवित्र असते. त्यामुळे अशा ठिकाणी चप्पल किंवा बूट घालणे नुकसानीचे कारण होऊ शकते. शनिवारी तुमचे जुने कपडे, वापरले शूज, चप्पल कोणाला कोणा मोकळ्या चौकात जावा आणि तेथे तेथे काढून परत या. ते चप्पल मागे न वळून बघता तेथेच ठेवून परत या. तुमचे दुर्भाग्याचे रूपांतर सौभाग्यात होईल. तुमची साडेसाती संपेल. जुने चप्पल तेथेच काढल्यामुळे तुमच्याकडे अनेक मार्गांनी पैसा येईल. याचबरोबर तुमचे जुने फाटलेले चप्पल, खराब झालेले चप्पल निर्जन ठिकाणी जेथे तीन रस्ते जातात त्या ठिकाणी गुपचूप रात्रीच्या वेळी ठेवून येऊन मागे न वळता घराकडे येऊन हातपाय स्वच्छ देऊन आपल्या देवघरामधील सर्व देवी देवतांना, याचबरोबर आपण ज्यांना मानतो त्या देवादेवतांना, कुलदेवतांना नमस्कार करून आपल्या सर्व संकटाचे निरसन करावे आणि माता लक्ष्मी देवीला प्रसन्न होण्याची विनंती करावी. या टोटक्यामुळे असा चमत्कारिक बदल होतो. यामुळे तुमच्याकडे माता लक्ष्मी प्रसन्न होऊन अनेक मार्गांनी पैसा येतो, नोकरी व्यवसायात बरकत होते. अशा अनेक मार्गांनी पैसा निर्माण होतो, ज्यामुळे तुमच्याकडे पैशाची भरभराटी होते. ज्यांच्याकडे फारच पैसा आहे त्यांच्याकडे पैसा वाढत जातो, करोडपती होतात. ज्यांच्याकडे गरिबी आहे त्यांना श्रीमंत करतात. असा हा अचूक टोटका सर्वांनी आवर्जून करा.